नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, कनिष्ठ लिपिक तसेच अनुकंपा भरती संदर्भात एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार शिक्षकेतर कर्मचारी यांच्या भरती होणार आहेत. तर त्या शासन निर्णयामध्ये काय आहे ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या बातम्या आपणास मिळत राहतील. चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण त्या शासन निर्णयामध्ये ते पाहूया. तर मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे तो म्हणजेच राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीचे व पदभरतीचे प्रमाण निश्चित करण्याबाबतचे आहे आणि या शासन निर्णयानुसारच आता शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरती होणार आहेत. तर यामध्ये संदर्भ देखील दिलेला आहे, संदर्भां विविध शासन निर्णयाचा संदर्भ दिलेला आहे आणि यामध्ये म असेही म्हटलेलं आहे की कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक या जे पद जे आहे ते शासन निर्णयानुसार विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे शिक्षकेतर संवर्गातील खालील नियमित पदे मंजूर करण्यात आली आहे. आणि या संदर्भात शासन निर्णय काय आहे तो सुद्धा आपण पाहूया. तर राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील खालील संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीसह शंभर टक्के नामनिर्देशनाने भरण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर एक कनिष्ठ लिपिक, दुसरा पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक यांची जे पदे आहेत तर ते शंभर टक्के नामनिर्देशनाने भरण्यास मान्यता मिळालेली आहे. आणि यामध्ये अंशतः आणि पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांसाठी हा शासन निर्णय आहे. आणि यामध्ये दुसरा जो पॉईंट दिलेला आहे तो म्हणजेच उपरोक्त मान्यता खालील अटीच्या अधीन राहून प्रदान करण्यात येत आहे. तो म्हणजेच येथील शासन निर्णयान्वये खाजगी मान्यताप्राप्त शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा वारसास अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याबाबतच्या तरतुदी विहित करण्यात आल्या आहेत. या तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे अशा सूचना मान्य माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार संदर्भ क्रमांक पाच अन्वये देण्यात आल्या आहेत. सबब सदर पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरताना यात अनुकंपा नियुक्तीच्या मार्गाचा समावेश आहे, ही बाब विचारात घेण्यात यावी. तर अनुकंपा नियुक्तीद्वारे सुद्धा यामध्ये आता शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पदे भरण्यात येणार आहे. तसेच चतुर्थ श्रेणी पदावर नियमित नियुक्तीने कार्यरत कर्मचारी अद्यापही कार्यरत असण्याची शक्यता आहे. यापैकी काही कर्मचारी उपरोक्त पदावर पदोन्नतीने नियुक्त होण्यासाठी आवश्यक पात्रता धारण करत असण्याची देखील शक्यता आहे. अशा परिस्थितीत प्रचलित पद्धतीनुसार सदर पदे पन्नास टक्के मर्यादेत पदोन्नतीने भरणे आवश्यक आहे.
यानंतर तिसरा जो पॉईंट आहे तो म्हणजेच प्रस्तावांतर्गत पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरण्याबाबतची बिंदू नामावली नोंदवही संबंधित प्राधिकाऱ्याकडे प्रमाणित करून घेण्यासाठी सादर करतेवेळी चतुर्थ श्रेणी संवर्गात कोणताही कर्मचारी कार्यरत नाही अथवा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपैकी कोणताही कर्मचारी पदोन्नतीसाठी आवश्यक पात्रता धारण करीत नाही अथवा पात्रता धारण करणारा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदोन्नतीसाठी इच्छुक नाही अशा आशयाचे आशयाचे प्रमाणपत्र यथास्थिती बिंदू नामावली नोंदवहीसोबत सादर करणे आवश्यक राहील. तसेच सर्व विभागीय आयुक्त यांना सूचित करण्यात येते की ज्या संस्था प्रस्तावांतर्गत पदे शंभर टक्के सरळ सेवेने बिंदू नामावली नोंदवही तपासणीसाठी सादर करतील त्यावेळी परिच्छेद तीनमध्ये नमूद योग्य ते प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय पुढील कार्यवाही करण्यात येऊ नये. नंतर परिच्छेद क्रमांक तीनमध्ये नमूद केल्याप्रमाणे संस्था व्यवस्थापनांनी स्वतःच्या जबाबदारीवर योग्य ते प्रमाणपत्र बिंदू नामावली नोंदवहीसोबत सादर करणे आवश्यक राहील. चुकीचे प्रमाणपत्र सादर झाल्यामुळे या विभागाकडे अथवा अन्य सक्षम प्राधिकाऱ्याकडे तक्रारी प्राप्त होऊन भरती प्रक्रियेस खीळ बसल्यास अथवा न्यायालयीन प्रकरणे उद्भवल्यास त्याची सर्वस्व जबाबदारी संबंधित संस्था व्यवस्थापनाची असेल. अशा प्रकारे मित्रांनो, ही जी पदभरती आहे ती आता होणार आहे आणि यामध्ये कनिष्ठ लिपिक, ग्रंथपाल तसेच पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक असे पदे हे भरण्यात येणार आहेत. माहिती आवडली तर नक्कीच लाईक करा.